पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अखेर बावीसवा हप्ता तारीख जाहीर. बातमी सविस्तर पहा. पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पी एम किसान योजनेच्या बावीसव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी ही ठरलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकवीस हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. पुढचा हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा करणार असल्याचं बोललं जात आहे. आता पैसे कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणजे याच महिन्यात तुमच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता जमा होणार आहे. तो कोणत्या तारखेला जमा होणार आहे ती तारीख व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पी एम किसान योजना ही कृषी विभागाअंतर्गत येते. कृषी विभागाद्वारे हे पैसे ट्रान्सफर केले जातात. यासाठी सर्व डेटा तयार केला जातो, त्यानंतर पैसे ट्रान्सफर केले जातात. याबाबत कृषी विभाग सोशल मीडिया आणि पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर ही सर्व माहिती दिली जाते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पी एम किसानचा बावीसवा हप्ता जमा करण्याची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले जातील. दरम्यान एकवीसवा हप्ता जमा होण्यास उशीर झाला होता. काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे जमा होण्यास उशीर झाला होता, परंतु यावेळी उशीर होणार नसल्याचं समोर आलं आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता चोवीस फेब्रुवारीच्या आसपास येऊ शकतो. याचसोबत काही मीडिया रिपोर्टनुसार होळीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात अशी माहिती देखील या ठिकाणी प्राप्त होत आहे. मात्र चोवीस फेब्रुवारीला या ठिकाणी जमा होणार की होळीला या ठिकाणी जमा होणार, मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती केंद्र सरकारने अजून तरी दिलेली नाहीये. धन्यवाद.